विदर्भ न्यूजची विशेष बातमी. सियाचीनमधील शहीद आकाश आढागळे यांचे पार्थिव घेण्यास नातेवाईकांचा नकार. त्यांचे पार्थिव नागपूरवरून साध्या रुग्णवाहिकेमध्ये आणल्यामुळे समाजमन सुन्न. नातेवाईक व शिरपूर मालेगाव येथील नागरिकांनी समृद्धी महामार्गावरील वाहतूक केली बंद. सियाचीन येथील शहीद जवान आकाश आढागळे यांच्यावर दिनांक तेरा सप्टेंबर रोजी शासकीय इतमामामध्ये शिरपूर जैन येथे अंतिम संस्कार होणार होता. मात्र त्यांचे पार्थिव साध्या वाहनाने आणल्यामुळे शहीद आकाश यांचे नातेवाईक व शिरपूर मालेगाव येथील नागरिकांनी समृद्धी महामार्गावरील वाहतूक बंद केली आहे. नातेवाईक व नागरिकांच्या म्हणण्यानुसार शहीद आकाश यांचे पार्थिव नागपूर येथून मोठ्या शासकीय वाहनामध्ये आणायला पाहिजे होते. मात्र शहीद आकाश यांचे पार्थिव साध्या रुग्णवाहिकेमध्ये आणण्यात आल्यामुळे संतप्त नागरिकांनी शहीद आकाश आढागळे यांचे पार्थिव घेण्यास नकार दिलेला असून समृद्धी महामार्गावर मालेगाव तालुक्यामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आमदार अमित झनक, माजी आमदार विजय जाधव यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी सद्य परिस्थितीमध्ये उपस्थित आहेत. अक्षय लोटे, Vidarbha News, Washim.